Hi everyone, hashtag Manali Jedhe या नवीन युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप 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 स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ, आजचा ब्लॉग थोडासा वेगळा आहे. रोजच्या प्रमाणे मॉर्निंग रुटीन वगैरे सगळं काही नाही आहे. आज डायरेक्ट संध्याकाळी मी ब्लॉग स्टार्ट केला आहे आणि त्यामध्ये आरू आम्हाला काहीतरी चॅलेंज देणार आहे.
मला काय तुझं नाव काय आहे?
तर काय चॅलेंज देणार आहे ते आपण बघूया. चल आरू ये लवकर. काय करायचंय?
असं करून दाखवायचंय,
असं तिकडे बघ, परत
असं असं करून दाखवायचं.
असं करून दाखवायचंय. ओके ठीक आहे. चला आता मी काय घेऊ? हेच घेऊ. होय, हे असं ना, हे असं, मग असं, मग असं, मग मग असं, मग असं.
Cheating cheating.
अरे असंच तर केलं मी पण.
तू असं केलंस,
हा
असं केलं,
मग तू कसं केलं? तू कसं केलं?
तू असं केलंस, हात सोडलास आणि खालची काठी घेतली आणि असं केलं.
ठीक आहे चालेल. चला आता बघूया पप्पांना जमतंय का. पप्पा आता पप्पा आपले करून दाखवणार आहेत. पप्पांना जमत. ओ पप्पांना पण जमलं. आईला मलाच कसं नाही जमलं? मी पण करते आता. काहीतरी ट्रिक आहे ना आरू. असं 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 असं. अच्छा, मगाशी छोटी काठी घेतली होती मी म्हणून नव्हतं जमत, आता जमलं. परत हे बघ, हे असं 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 असं.
हात सोड.
कसं वाटलं तुम्हाला आमचं चॅलेंज? तुम्ही पण तुमच्या घरी नक्कीच ट्राय करून बघा हे चॅलेंज तुम्हाला जमतंय का ते. आणि
पप्पा या
चला आता आपण माऊचा अभ्यास घेणार आहोत. हे आहे ॲनिमल बुक. हे आमच्या ताईचं ॲनिमल बुक आहे. ह्याच्यामधून आम्ही माऊला आता शिकवणार आहे. चला आता माऊ, माऊ काय काय आहे सांग. हे काय आहे? हे हे काय आहे?
हे बाबीला हे काय आहे मम्मा?
हा हा मंकी. मांडी करून बस.
मंकी.
हा मांडी करून बसायचं, उठायचं नाही. हे कोण आहे? लेपर्ड,
पेपे
लेपर्ड, बिबट्या. हा हरिण.
ली
कोण? हरिण.
ली
हा हा गोरिला,
हा
अस्वल, अस्वल, जिराफ,
Yes.
Giraffe,
Yes.
हत्ती, हत्ती, कंगारू, झेब्रा
हत्ती. कंगारू. Zebra.
आणि वाघ,
वाघ.
वाघ,
वाघ.
वाघ, उंट, मगर, मगर, मंगर नाही मगर,
मंगल. मंगल. मंगल.
हा लायन,
Lion.
Lion.
Hippo.
हे कोण आहे? टॉर्टॉय,
Hippo, hippo, hippo.
टॉर्टॉय.
Hippo बघ.
आता आता ह्याच्यातलं काय घेऊया? वन टू टेन घेऊया आपण. खुशू काय ABCD घेऊया?
A B C C.
हा चल, हे बघ, A for apple,
A for apple.
B for ball,
B for ball.
C for cat,
C for cat.
D for dog,
D for dog.
E for elephant,
E for elephant.
F for fish,
F for fish.
G for grapes. तू नको आता, चल.
मी पण खेळणार आहे.
कोणतं? लाल लिपस्टिक, पिली लिपस्टिक,
लाल
मोठ्याने.
पीली लिपस्टिक, घर में आई माधुरी दीक्षित.
ये मग आपण खेळू. माओ,
लाल लिपस्टिक, पीली लिपस्टिक, घर में आई टिंग टोंग बेल, कौन आया है?
माओ आपण खेळूये.
पप्पन आया है. क्या लाया है? चिट्ठी लाया है. चिट्ठी में क्या लिखा है? कल रात बारह बजे भूत आने वाला है.
हे माऊ रुसली बा, रुसली.
टिंग टोंग बेल, कौन आया है? भूत आया है.
ये आपण खेळू.
क्या लाया है?
ये.
रसगुल्ले लाया,
हा इथं बघ,
रसगुल्ले लाया है. रसगुल्ले में रसनी, पाकिस्तान में बसनी, बस में बैठी रेखा, शाहरुख खान ने
थांब
हा बघ, दोन मिनिटं. हे बघ, हा बघ टीका.
शाहरुख
माओ, थांब, खेळू दे.
शाहरुख खान ने देखा, रेखा ने शाहरुख खान ने देखा, रेखा ने लात मारी.
काय हे काय असं कुठे पण थांबतात काय?
रेखा ने लात मारी. हलायचं नाही, नाहीतर पनिशमेंट आहे.
ए माऊ, हलू नको. हलू नको बाबा.
अरे पडली.
हा?
मग खाली कुठे पडली? आहे का? हे बाई,
बस झालं, चल. आता पुन्हा दुसरं दुसरं कोणतं
कुठे पडली?
असं आहे ना? आओ मिलो सिलो सालो कच्चा धागा रेस लगा लो. आओ मेलो सिलो सालो कच्चा धागा रेस लगा लो. एक पत्ता कच्चा हिरन का बच्चा बच्चा गया पानी में, पकड़ी उसकी नानी ने, नानी गई लंदन, लंदन से लाई कंगन, कंगन गए टूट, नानी गई रूठ, नानी को मनाएंगे, रसगुल्ले भी खाएंगे, रसगुल्ले में काटा, नानी मारी चाटा, चाटा पड़ा जोर से, गरम गरम समोसे, समोसे बड़े सस्ते, नानी जी नमस्ते.
असं असं इकडे आओ. मी शिकवतो, ये आपण खेळू.
तर अशा प्रकारे आमचं जेवण तयार झालेलं आहे. मच्छी फ्राय आणि इकडे आहे मच्छीचा रस्सा आणि बनवली आहे भात, चपाती. असं रात्रीचं जेवण तयार झालेलं आहे. तर बघा, आता माझं रात्रीचं जेवण पूर्णपणे तयार झालेलं आहे. मच्छी फ्राय केलेली आहे, मच्छीचा रस्सा आहे, भात आहे, चपाती आहे. तर हे जेवण माझं पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता मी जेवतो आणि मग नंतर माझं जे एडिटिंगचं काम आहे थोडं एडिटिंगचं काम करेल आणि झोपेल. तर कसा वाटला आजचा ब्लॉग तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.